हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा हा चौथी साईजचा princess cut blouse आहे. तर त्याची कटिंग जी आहे ते आपण कापडावरती करणार आहोत. तर इथे बघा blouse पीसला डिझाईन दिलेली आहे. तर पानांचा आकार येतो वरच्या साईडनेच पाहिजे, तर पाठीमागच्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने यायला पाहिजे आणि पुढचे जे पार्ट आहे ते सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कटिंग करावे लागतील. तर ब्लाऊजला डिझाईन जर राहिली तर पाठीमागच्या भागाला आणि पुढचे पार्ट जे आपण शोल्डर जोड जोडतो साईड पार्टला ते आपल्या डिझाईनमध्ये यायला पाहिजे. तर तसं बघा राहिलं blouse तर आपण कशी कटिंग करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथं बघा मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि ते पण बाजू आहे त्याची माझ्या साईडला ठेवली आणि खालच्या साईडला एक लाईन ओढून घेते. म्हणजे आपलं अस्तर जर खालीवर असेल तर आपल्याला इथं त्याची मार्किंग व्यवस्थित करता येईल ब्लाऊजची. आता इथे बघा बंद बाजूकडून आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर इथं बघा मी चौदा इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने आणि पाच इंच इथं शोल्डर घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता पाच इंच शोल्डर टाकायचं. त्याच्यानंतर परत आपल्याला इथं काय करायचं, उंची व्यवस्थित आहे की नाही ते चेक करून घ्यायचं. म्हणजे आपण शोल्डरचं माप लाग टाकलं आहे तिथे व्यवस्थित चेक करायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला इथं ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर हे बघा बाकीची मापं आपण टाकूया आता. इथं बघा पाच इंच शोल्डर घेतलं तर साडेपाच इंच इथं मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. तर हे हेच माप तुम्ही टाकून बत्तीस साईज सु साठी सुद्धा blouse cutting करू शकता. तर या पद्धतीने बघा लाईन ओढून घेतली, मुंडा आणि शोल्डर जोडून घेतलं. आता इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर बघा इथं मी साडेआठ इंच इथं छातीचा चौथा भाग घेतला आणि पुढे मार्जिनसाठी दीड इंच वाढवलं. तर साडेआठ आणि आपलं दीड इंच असं दहा इंच इथं छातीची घडी झाली. तर हे बघा या पद्धतीने लाईन ओढून घेऊया. आता बघा खालच्या साईडला आपण पाठीमागचे टक्स घेतो, तर ते टक्स त्यांचंसुद्धा आपल्याला इथं मार्जिन ॲड करावं लागतं. त्याच्यासाठी वरती घडी आपण दहा इंच टाकली तीच खालच्या साईडलासुद्धा टाकायची आहे आणि या पद्धतीने दोघं पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. आता इथं बघा आपल्याला मुंड्याचा आकार आकार काढायचा आहे पाठीमागचा. तर इथं दीड इंचावरती मी आकार काढून घे इथं एक मार्किंग केलं आणि बघा मुंडा आपला जेवढा आहे त्याचे इथं निम्मे करायचं आहे आपल्याला. तर हे बघा या पद्धतीने तुम्ही टेप ठेवून इथं सेंटर काढायचा. या पद्धतीने सुद्धा तुम्ही मुंड्याचे आकार द्यायला शिकू म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जमेल. तर इथं बघा पुढचा एक इंचावरती मुंड्याचा आकार द्यायचा आणि पाठीमागचा जो आहे तो दीड इंचावरती. आता त्या साईडला बघा इथं सेंटर काढला आपण ते आणि जिथं आपण छातीचा चौथा भाग टाकला तिथे मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत जे आकार आहे आपल्याला त्यांचे इथं व्यवस्थित तिथपर्यंतच आपल्याला हे आकार द्यायचे आहे, जेणेकरून आपले मुंड्याचे आकार परफेक्ट येतील याच्यासाठी. आता इथं बघा मार्किंग करून झाली. आपण आता पाठीमागचा पार्ट आहे तो कट करून घेऊया, कारण आपल्याला हाच पार्ट ठेवायचा आहे आणि पुढचं पार्ट कटिंग करायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने पुढचा मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा इथं, जसं मार्किंग केलं आहे आपण तसं.
आणि इथं बघा खालच्या साईडला सुद्धा आपण एक्स्ट्राचं म्हणजे खालीवर होतं कापड, तिथं एक लाईन ओढून घेतली होती, ते सुद्धा आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं बघा अस्तर मी व्यवस्थित ठेवून घेतलं आहे. या साईडला खुली बाजू आहे माझी आणि वरच्या साईडला बघा बंद बाजू आहे. तर या पद्धतीने मी इथं पाठीमागचा जो पार्ट आहे तो घेतलेला आहे. त्याच्या अगोदर बघा इथं आपल्याला पुढच्या हुकांसाठी इथं पाव इंचाची एक एक्स्ट्रा इथं एक मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा पट्टी सोडायची आहे पाव इंचासाठी, म्हणजे हुक हुकांसाठी आपल्याला. आता त्याच्यानंतर बघा इथं व्यवस्थित जी लाईन ओढली आहे तिच्या तिथूनच आपल्याला हे पार्ट आहे तो पाठीमागचा तो इथं आपल्याला ठेवायचा आहे. आणि इथं बघा जशी मार्किंग केलेली आहे पाठीमागच्या भागाची सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथं बघा या पद्धतीने मी जसं आहे तसं इथं मार्किंग करून घेते. इथं बघा आपल्याला जसं मार्किंग करून परत मग आपल्याला पुढचा जो पार्ट आपल्याला काढायचा आहे त्याच्यात एक इंच वाढवावं लागतं. त्याच्यासाठी पहिले मार्किंग करून घ्यायची पाठीमागच्या भागाची, म्हणजे आपल्याला कळेल की पुढच्या पार्टमध्ये आपल्याला उंची जी आहे ती वाढवायची आहे म्हणून. आता इथं बघा मुंड्याचा आकार आपल्याला पहिला मुंड्याचा पहिला जो आकार आहे तो इथं काढायचा आहे. त्याच्यासाठी इथं बघा शोल्डरचं माप मोजून घ्यायचं आणि मुंड्याचंसुद्धा मोजून आपल्याला इथं व्यवस्थित मुंड्याचा इथं आकार काढण्यासाठी या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने मी मार्किंग करून घेते, म्हणजे आपल्याला पुढचा जो मुंडा आहे त्याचा आकार काढायला इथं व्यवस्थित जमेल. आता इथं बघा आपल्याला इथून वरती एक इंचावरती मार्किंग करायची आहे. हे बघा आणि या पद्धतीने इथं आकार देऊन द्यायचा आहे. तर हा बघा इथं आकार झाला. आता तो तो आकार आपल्याला इथं कट नाही करायचा आहे म्हणून त्याला या पद्धतीने मार्किंग करून घेतली. बघा खालच्या साईडला एक इंच इथं मी वाढवून घेते, कारण पुढच्या पार्टमध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा मार्जिन वाढवायची आहे, म्हणजे उंची वाढवायची आहे ब्लाऊजची पुढच्या पार्टसाठी. तर हे बघा एक इंच मी एक्स्ट्राचं इथं मार्किंग करून घेतलं, म्हणजे पुढच्या पार्टपेक्षा आपला पाठीमागच्या पार्टपेक्षा आपला पुढचा जो पार्ट असतो तो एक इंच जास्त पाहिजे याच्यासाठी. आता इथं बघा दोन इंच गळा रुंदी घेतली आणि इथं पुढचा जो गळा आहे तर तुम्ही इथं आवडीनुसार घेऊ शकता. मी इथं सहा इंचचा घेतला, तुम्ही सात इंचसुद्धा घेऊ शकता आणि कमीसुद्धा घेऊ शकता. तर या पद्धतीने इथं बॉक्स बनवून घ्यायचा आणि सिंपल असा मी इथं गोल गळा देणार आहे. तर बघा या पद्धतीने एक इंचावरती मार्किंग करायचं, जसं आपण कटोरीला एक इंचावरती मा वाढवतो तसं मार्किंग करून घ्यायची आणि तिथून असा आकार देऊन द्यायचा. आता इथं बघा आपल्या पुढचा जो टक्स आहे तो महत्त्वाचा असतो, कारण आपल्याला पफ वेग व्यवस्थित बसावा याच्यासाठी. तर इथं बघा या ब्लाऊजचं अकरा इंचावरती पुढचा जो टक्स होता त्याचं मार्किंग केलं आणि आडवा टक्स आपल्याला इथं घ्यायचा आहे सव्वा चार इंच.
तर हे बघा आपला इथं सेंटर पॉईंट भेटला. त्याच्यानंतर इथं बघा आपल्याला खालची जी लाईन दिसते तिथून आपल्याला सव्वा चार इंचावरती इथं एक लाईन ओढून घ्यायची. हे बघा म्हणजे पॉईंट घेऊन घ्यायचा आणि व्यवस्थित लाईन ओढून घ्यायची. हे बघा या पद्धतीने जो आपण वरचा टक्स घेतला तो. आता इथून आपल्याला बघा या पद्धतीने इथून जिथं आपण सव्वा चार इंच घेतलं तिथून दोन इंच पुढे मार्जिन वाढवायचं आहे आणि फिटिंगच्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने इथं दोन इंचावरती मार्किंग करायची. आणि वरती बघा मुंड्याच्या तिथं मी एक इंच घेतलं आहे, तर एक इंच आहे ते सर्व साईजसाठी आहे आणि जे खालच्या साईडला आपण दोन इंच वाढवलं आहे ते साईजनुसार असतं ते. आता इथं बघा या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथं दोन इंचाचे पॉईंट घेतलेला आहे, तिथून बघा वरती परत दोन इंचावरती इथं मार्किंग करायची. तर चौथी साईजमध्ये ता तब्येत जर जास्त असेल तर तुम्ही दोन इंचाऐवजी इथं अडीच इंच वरती अर्धा इंच वाढवून घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन द्यायचा, कारण आपल्याला पफ वगैरे व्यवस्थित यावा याच्यासाठी. तर हे जे आपण दोन इंच इथं वाढवलेलं आहे मध्ये, तर ते आपल्या पफसाठी असतं. तर त्या साईडला मी फिटिंगचं घेतलं आहे. आता बघा ही वरची जी लाईन आहे ती पाठीमागचा जो आपला पार्ट काढला होता त्याची उंची आहे, मग ती आणि आपली पुढची जी इथं ब्लाऊजची उंची आहे ती सारखी यावी याच्यासाठी या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता बघा या साईडला हुकाकडील म्हणजे गळा आहे त्या साईडला बघा मी खालून वरती अर्धा इंच घेतलं आहे, कारण आपले पुढे इथं हुक येणार आहे याच्यासाठी. तर व्यवस्थित इथं मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण इथं याची कटिंग करून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने तुम्हाला जर एकाच साईजचे blouse जर कट करायचे असतील, म्हणजे जास्त जर blouse असतील तर तुम्ही फक्त बघा या या पद्धतीने पुढचा जो पार्ट मी जसं कटिंग करते तसं कटिंग करून घ्यायचा आणि जसा आहे तसा ठेवून दुसऱ्या अस्तरवरती ठेवायचा आणि टाचण्या टोचून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर इथं कटिंग करायची आहे. म्हणजे आपण आता हे कटिंग करतोय तसं. तर हे बघा या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची कटिंग केली तर तुमचा टाईम पण वाचेल. एकाच जणाचे जर blouse राहिले जास्तीचे तर तुम्ही हे याच पद्धतीने टाचण वगैरे टोचून घ्यायचे आणि व्यवस्थित दोन तीन blouse एक्स्ट्राचे इथं आपण कटिंग करू शकतो. आता इथे बघा गोल आकार दिलेला आहे तो इथे मी कट करते. तर इथे काळजीपूर्वक पूर्वक आपल्याला इथं ब्लाऊजची कटिंग करायची आहे, कारण आपण मार्किंग केलेली आहे ती इकडे तिकडे होऊ नये याच्यासाठी काळजीपूर्वक आपल्याला जसं मार्किंग केलेलं आहे ते इथं कट करायचं आहे. इथे हे बघा आपल्या इथं पुढचा जो पार्ट आहे तो इथं कट झाला. आता इथं बघा या साईडला पाठीमागची जी उंची आहे पाठीमागच्या भागाची ती आणि पुढची जी आहे ती सारखी यावी याच्यासाठी इथं आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतली होती ती कट केली मी. आता हे बघा व्यवस्थित आपल्या इथं पुढच्या पार्टची कटिंग झालेली आहे. तर बघा इथं आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर आपण छातीची घडी दहा इंच घेतली होती, त्याच्यातून आपल्याला एक इंच मायनस करायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. तर इथं नऊ इंच या यायला पाहिजे, तर इथं आठ इंच या कापडामध्ये बसते, तर एक इंच इथं आपल्याला आहे ते इथं जॉईंट द्यावं लागणार आहे बाहीला.
तर या पद्धतीने बघा मी एक इंच, हे बघा आठ इंच येतं आहे, तर दहा इंचमधून एक इंच मायनस करायचं आणि या पद्धतीने मोजून घेते. बघा आता मी एक इंच पुढे आपल्याला एक्स्ट्राचं इथं जॉईंट द्यावं लागणार आहे. आता ब्लाऊजची जी बाही आहे ती बघा साडेचार इंच घेतली आणि या पद्धतीने मी बंद बाजूकडून बघा बाहीची लांबी टाकायची, तुमची जेवढी असेल तेवढी. आणि आता बघा एक्स्ट्राचं इथं एक इंच असं या पद्धतीने आपल्याला टेप सोडायचा आहे. आणि बघा वर वरून आपल्याला आकार देण्यासाठी इथं अडीच इंचवरती मार्किंग करून घ्यायची. अडीच इंचवरती मार्किंग केली. त्याच्यानंतर बघा एक इंच टेप मी वर इकडे या साईडला सोडला आणि इथं बघा दोन इंच आतमध्ये असं एक मार्किंग करून घेतली आणि या पद्धतीने तिरकस लाईन ओढून घ्यायची आपल्याला. आता तीन पॉईंट घ्यायचे आपल्याला दीड दीड इंचावरती इथं. तर हे बघा या पद्धतीने ओढायचे. आता पुढचा जो पॉईंट घेतला आहे त्याला वर म्हणजे दोन पॉईंट आहे त्यांना अर्धा इंच वरती घ्यायचं आणि पुढचा आहे त्याला बघा इथं त्याला अर्धा इंच खाली घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आणि व्यवस्थित अस्तरचं कापड आहे ते व्यवस्थित ठेवायचं आणि इथं आपल्याला नीट अशी मार्किंग करून घ्यायची. हे बघा अशी बाही म्हणजे मुंढ्याचा आकार आहे आपल्याला तो इथं या पद्धतीने देऊन द्यायचा आहे. तर आता इथं मी अस्तर वगैरे आहे ते जोडून घेणार आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित इथं बाहीवरती कटिंग करून घेणार. तर हे बघा या पद्धतीने म्हणजे दंडघेरचं माप वगैरे तेव्हाच कट करणार आहे मी. तर आता बघा बाही ओपन करायची आणि पुढचा इथं मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्याच्या अगोदर बघा व्यवस्थित इथं कापड चेक करून घ्यायचं म्हणजे खालीवर आहे की नाही ते. तर हे बघा या पद्धतीने इथं पुढचा जो आकार होता तो सुद्धा मी इथं कट करून घेतला आहे. आता आपल्याला हे पॅटर्न ठेवून ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर बघा इथं blouse पीसचं कापड घेतलेलं आहे मी. आता बघा या या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला blouse जे आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला सर्व पार्ट जे आहे ते व्यवस्थित कट करायचे आहे त्याच्यासाठी. आता इथं बघा डिझाईन जी आहे पानांचे आकार आहे ते वरती घ्यायची आहे मला, त्याच्यासाठी मी कापड आहे ते व्यवस्थित ठेवून घेतलं आणि वरच्या साईडने डिझाईन दिसते तुम्हाला. आता सर्वात पहिले इथं आपण बघा पाठीमागचा पार्ट काढायचा आहे, तर तो बघा या पद्धतीने ठेवायचा. आणि इथं तुम्ही अर्धा इंच किंवा पाव इंचाची मार्जिन सोडून इथं सर्व जे पार्ट आहे आपले ते कट करायचे आहे. तर हे बघा म्हणजे जोडताना आपल्याला काही अडचण येत नाही त्याच्यासाठी. तर हे बघा या पद्धतीने कट करून घ्यायचे. आणि अस्तर आणि कापड कसं जोडायचं त्याचे बरेचसे व्हिडिओ मी याआधी चॅनलवर टाकलेले आहे, तुम्ही पाहिले नसेल तर ते जाऊन पाहू शकता. तर हे बघा आता व्यवस्थित का blouse पीसचं कापड व्यवस्थित केलं. आता हे बघा हे पार्ट असे ठेवायचे म्हणजे डिझाईन जी आहे ते आपले पुढचे जे पार्ट आहे त्यांनासुद्धा वरच्या साईडने यावी याच्यासाठी मी अस्तरचे कापड या पद्धतीने ठेवले. आता इथून खालच्या साईडहून कापड कट करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही डिझाईन आहे ते आपले दोघं पार्टला वरच्या साईडने येणार आहे.
तर इथं बघा या पद्धतीने अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी सर्व पार्ट आहे ते इथं कट करून घेणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला त्याच्यात काय समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता कोणता पार्ट तुम्हाला समजला नाही याच्यासाठी. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला लक्षात येईल की पुढचा जो व्हिडिओ आहे आपला कशावरनं बनवायचा. तर हे बघा या पद्धतीने आता बाही इथं मी कट करणार आहे, कारण बघा वरच्या साईडला ते पानं उलटे दिसत आहे पण तिथे आपल्या शिवण्यामध्ये जाणार आहे, त्याच्यासाठी मी या पद्धतीने बाही ठेवणार आहे. आणि अस्तरलासुद्धा जॉईंट द्यावा लागणार आहे, त्याच्यासाठी मी जशी आहे बाही तशीच मी इथं एक्स्ट्राची कट करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जे आहे ते सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.